समर्थ या ठिकाणी येऊन पोहोचतात. रामरायांची खूण त्यांना दिसली, रामलिंग. लक्ष्मणरायांची खूण दिसली, लक्ष्मणलिंग. पण हनुमंतरायांची काही खूण दिसेना. म्हणून गावकऱ्यांना विचारलं, बाबांनो, कृष्णा महात्म्यात तर असं लिहिलेलं आहे आणि हनुमंतराय इथं आहेत असं म्हटलेलं आहे, पण ते दिसत नाही तर काय आहे? गावकऱ्यांनी सांगितलं की असं ऐकलेलं आहे पूर्वजांकडून की या मंदिराच्या पश्चिम दिशेला असणारा जो एक प्रचंड मोठा भीमडोह आहे, जो अक्षोभ्य आहे, ज्यातलं पाणी हलत नाही, त्याच्या तळाशी म्हणे हनुमंतराय त्यांच्या मूर्ती रूपामध्ये आहेत. समर्थ तिथं पोहोचतात, त्यांना हनुमंतरायांच्या संवेदना जाणवतात. ते म्हणतात, हनुमंतरायांना घेऊन येऊ का? पण मारुतीराय आले की त्यांना नैवेद्य दाखवायला हवा. तुम्ही म्हणाल तो आम्ही नैवेद्य करू, तुम्ही मारुतीरायांना घेऊन या. त्या काळामध्ये लोकांना तसा वेळही असे आणि भगवंताच्या भेटीची ओढही असे, त्यामुळे गावकऱ्यांनी म्हटलं. समर्थ म्हणाले, ठीक आहे, तुम्ही 11 खंडी नैवेद्य तयार ठेवा, आम्ही हनुमंतरायांना घेऊनच येतो. आता 11 खंडी नैवेद्य म्हणजे काय आहे? 11 खंडी नैवेद्य म्हणजे एक खंडी म्हणजे जवळजवळ 800 किलो, 11 खंडी म्हणजे 8800 किलो, एवढा नैवेद्य तयार ठेवा. अरे हनुमंतराय आहेत, ते महारुद्र आहेत, बलभीम आहेत आणि मोठ्या रूपामध्ये ते येणार आहेत, त्यांना तेवढा नैवेद्य दाखवायला हवा. गावकरी म्हणाले, नैवेद्य तयार करतो. समर्थांना खूप आनंद झाला आणि समर्थांनी त्या डोहामध्ये उडी मारली. पण कृष्णा नावाच्या मुलांनी समर्थांच्या कमरेला मिठी मारली आणि तोही समर्थांच्या बरोबर आत शिरला डोहात. समर्थ तिथं 11 प्रहर आतमध्ये होते डोहात. 11 प्रहर याचा अर्थ 33 तास, एका दिवसापेक्षा अधिक वेळ. हनुमंतराय म्हणाले, तुम्ही इथं कसे काय? समर्थांनी सर्व गोष्ट सांगितली आणि आपण वर चला. मारुतीराय म्हणाले, या रूपामध्ये या युगामध्ये वर येणं उचित नाही. समर्थ म्हणाले, मी गावकऱ्यांना शब्द देऊन आलोय, जर नैवेद्य त्यांचा तयार असेल तर मारुतीराय येतील. हनुमान म्हणाले, चला, तुम्ही म्हणता म्हणून आम्ही येतो. आणि लखलखीत असणाऱ्या अशा सुवर्णाच्या रूपामध्ये हनुमान, किती उंची आहे? 11 गज उंची आहे. 11 गज म्हणजे अंदाजे 30 ते 32 फूट, इतक्या मोठ्या रूपात सुवर्णमय हनुमान यांना घेऊन समर्थ बेटावरती आले आणि गावकऱ्यांना विचारलं, नैवेद्य तयार आहे का? बिचारे गावकरी, इतका मोठ्या प्रमाणात सांगितलेला नैवेद्य अजून तयार झाला नव्हता, 33 तास होऊन गेले तरी. समर्थ म्हणाले, आता मारुतीराय राहणार नाहीत. मारुतीरायांपाशी आले. मारुतीराय म्हणाले, आम्ही आधीच सांगितलं होतं. आणि हनुमान निघून जातात. समर्थ म्हणतात, तुमची काहीतरी खूण हवी. मारुतीराय आज्ञा करतात, तुम्ही चुन्यापासून ह्या ध्यानाची माझी मूर्ती बनवा, मोठी मूर्ती बनवा, आम्ही तिथं निवास करू. आणि समर्थांना पुन्हा त्या 11 गज उंचीच्या मूर्तीला पुन्हा डोहामध्ये स्थापित करावं लागलं मारुतीरायांच्या आज्ञेवरून. आणि समर्थ परत येतात आणि त्यानंतर त्यांनी चुन्यापासून बनवलेली आज जी विद्यमान मूर्ती आहे ती मूर्ती, कुठलं ध्यान आहे ते? हनुमंतरायांनी दोन हात असे बाजूला केलेले आहेत, बाहूवरून त्या गावाचं नाव बाहे असं पडलेलं आहे. असे बाहू दूर केलेले आहेत आणि नदीला दोन विभागात प्रवाहित केलं. त्या ध्यानाची मूर्ती आजही तुम्हाला बह्याला पाहायला मिळेल.